आनंद म्हणजे काय हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. कोलांट उड्या मारणारे हे आजोबा आहेत शिरूरच्या वाघोलीतले. शिरूरमध्ये नुकतीच बैलगाडा शर्यत पार पडली आणि या शर्यतीत या आजोबांच्या बारीनं नंबर पटकावला, ट्रॅक्टर जिंकला आणि मग काय, आजोबांच्या आनंदाला पारावार उरलाच नाही. ऐंशी वर्ष वय असलेल्या आणि धोतर घातलेल्या या आजोबांनी शर्यतीच्या घाटातच उडी मारली आणि चक्क कोलांट उड्या घ्यायला सुरुवात केली. इतकंच नाही तर जोर बैठका मारत अगदी लहान मुलांप्रमाणे त्यांनी हा आनंद साजरा केला आणि त्याचाच हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. पाहूया त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. तर पांढरा सदरा, पांढरं धोतर आणि पांढरी टोपी घातलेले हे आजोबा आहेत चांगदेव शेंडगे. ऐंशी वर्ष वय. या आजोबांच्या बारीनं बैलगाडा शर्यतीत घाटात बाजी मारली. पहिल्या नंबरचं ट्रॅक्टरचं बक्षीसही पटकवलं. मग काय, आनंद द्विगुणित झाला आणि शेंडगे आजोबांनी मागचा पुढचा विचार न करता थेट घाटातच उडी मारली आणि जल्लोष सुरू केला. आजोबांचा हा जल्लोष पाहून घाटात जमलेले तरुण अवाक झाले. आनंद झालेल्या चांगदेव आजोबांनी चक्क चक्क घाटातच कोलांट उड्या आणि जोर बैठका मारायला सुरुवात केली. अगदी लहान मुलांप्रमाणे त्यांचा हा आनंद सुरू होता. त्यांचा हा जल्लोष मोबाईल कॅमेऱ्यात टिपला गेला आणि तोच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय.
चांगदेव ज्ञानदेव आमच्या वडिलांच्या पासून छंद लागला आमच्या भावाला, ते अजून वाढते रक्कम मोर चालू झाली.
हां हां हां
लहान मुलं काय मोठाले काय सगळ्या पब्लिकीला आवड वाटली, म्हणून हे प्रसिद्ध होत चालले.
पण घाटात उड्या मारला कसं वाटलं?
हो, एक नंबर वाटलं. हो,
तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला सोशल मीडियावरती, लोकांचे फोन आले का?
हे आपल्याजवळ मोबाईल आहे, कायला बोल
हां, मग कसं वाटलं त्यावेळेस व्हिडिओ?
पण दाखवत्यात मला ह्या काय तुमचे प्रक्रिया मोरं वाढत चालली.
हां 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 कधीपासून तुम्हाला छंद आहे उड्या मारण्याचा?
हो, दोन बैलांच्या पासून पहिली, तिथून मोरं मग ही रक्कम वाढत चालली मोरं.
हां, बैलगाडा शर्यतीचा बैलगाडा शर्यतीचा छंद लहानपणापासूनच आहे.
हो, यांच्याच गावी
आणि मग उड्या मारायचा हा कधीपासून छंद आहे तुम्हाला?
शर्यतीच्या आधीपासून.
आधीपासून.
हो, त्याच्यावर शर्यत मग आमच्या भावानी मोरं चालू झाली.
खरं तर बैलगाडा शर्यत गाडा मालकांसाठी जीव की प्राण असतो. घाटात येणाऱ्या बैलगाडा मालकांना, बैलगाडा शौकीनांना वयाची मर्यादा नसते. याआधीही मावळ तालुक्यातील एका पंच्याहत्तर वर्षाच्या आजोबांचा व्हिडिओ असाच व्हायरल झाला होता. बैलगाड्याच्या पुढे घोडे धरणारे शक्यतो तरुण असतात, मात्र पंच्याहत्तर वर्षांचे मधुकर पाचपुते घोडीवर बसून दोन्ही हात सोडत वाऱ्याच्या वेगानं निघाले होते. तेव्हा त्यांचा व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल झाला होता. आणि त्यानंतर आता शिरूरच्या चांगदेव शेंडगे या आजोबांचा घाटातील कोलांट उड्या मारणारा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय.